अकोला शहरातील मलकापूर भागात पिण्याचे पाणी उपलब्ध होत नसल्याने स्थानिक नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांच्या नेतृत्वात महापालिकेच्या जलजीवन प्राधिकरण विभागात तोडफोड करून महामोर्चा काढण्यात आला. मलकापूर भागात गेल्या एक महिन्यापासून गढूळ व मांसाचे तुकडे असलेले पाणी पिण्याकरिता मिळत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. नागरिकांच्या या समस्येची दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महानगरपालिकेच्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढून खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. या मोर्चामध्ये सहभागी शिवसेना कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी मलकापूर परिसरात दररोज सुरळीत पाणीपुरवठा करण्याची मागणी महानगरपालिकेकडे केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
मलकापूर प्रभाग 14 मध्ये गेल्या महिन्याभरापासून संडासले सुद्धा जायला पाणी नाही आहे. वारंवार तक्रारी रवी पोळे साहेबांना केल्या, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्ही हा मोर्चा आणला आणि एकदम गढूळ पाणी येत आहे. आणि महिना महिना जर पाणी नाही आहे तर आमचा टॅक्स माफ करा, आम्हाला ग्रामीणमध्ये ठेवा ना. आमचं चांगलं होतं ना, ग्रामीणमध्ये आम्हाला पाणी मिळत होतं. महानगरपालिकेत ज्यापासून आलं त्यापासून आम्हाला पाणी सुद्धा मिळणं कठीण झालं आणि पाणी मिळत आहे ते गढूळ आणि त्याच्यात मासाचे तुकडे सुद्धा येत आहेत. म्हणून आम्ही आज या मोर्चा काढला आणि याच्यापेक्षा तीव्र मोर्चा याच्यानंतर आता आम्ही त्याला 2-4 दिवसाचाच टायमिंग दिला, नाही तर पुरा वाट आम्ही सगळे इथंच राहायला येऊ आणि शी सू सगळेजण इथंच करू, एवढंच बोलतो. तुले काल कशासाठी फोन केला तुम्हाला? हे डॉक्टर घेऊन बस.
आमच्या आधी 15 दिवस झाले पाणी नळाले.
15 दिवस झाले नाही, महिना महिना झाला पाणी नाही आहे. पाणी बघा, गढूळ किती पाणी. महिना झाले पाणी नाही तर काय बसण्याच्या लायकीचं आहे का हे?
आपल्या घरी चला, तुम्हाला पाजायला पाणी नाही आमच्या घरी.
अरे संडासला आले पाणी नाही आहे, संडासला आले पाणी नाही आहे.
साहेब, तुम्ही चला माझ्या घरी.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
तिकून झालं असं.